संभाजी भिडेंनी कोणत्या बागेतील आंबा खाल्ला माहीत नाही, उद्धव ठाकरेंचा टोला. ऐतिहासिक संदर्भ नसलेल्या, पुरावे नसलेल्या वाघ्या कुत्र्याची समाधी रायगड किल्ल्यावरून हटवावी अशी मागणी माजी खासदार आणि रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी केली आणि याबद्दलचे पत्र संभाजीराजेंनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना दिलं होतं. या मागणीला शिवप्रतिष्ठान संघटनेचे संस्थापक संभाजी भिडे यांनी विरोध केला. संभाजीराजे भोसले बोलतात ते शंभर टक्के चूक आहे. वाघ्या कुत्र्याबाबत मी वाचलंय आणि ती कथा सत्य आहे असं संभाजी भिडे म्हणाले. आता यावर ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरेंनी जबरदस्त टोला लगावलाय. आता नुकतंच ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंना संभाजी भिडेंबद्दल प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नावर उत्तर देताना उद्धव ठाकरेंनी जोरदार टोला लगावला. त्यांनी कोणत्या बागेचा आंबा खाल्ला मला माहीत नाही, त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलायचं नाही असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
आता तो कोणत्या तुरुंगात आहे, काय करणार त्याला, किती दिवस, म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना या थातूर मातूर चाललेल्या. सोलापूरकर कुठे, सोलापूरकर कुठे जो महाराजांची उघड उघड एवढी बदनामी करतोय, म्हणजे गद्दाराचा अपमान तुम्हाला सहन होत नाही, त्याच्यावरती लगेच त्याचा स्टुडिओ तोडता, त्याला दोन दोन समन्स पाठवताय. सोलापूरकरला तुम्ही एकही समन्स नाही पाठवत. तुमचा तुम्हाला अधिकार काय कामरावरती कारवाई करण्याचा? म्हणजे तुम्ही कोणाची कोणाचा तुम्ही हे घेऊन चाललेला आदर्श, छत्रपती शिवाजी महाराजांचा की खंडोजी खोपडेचा? खंडोजी खोपडेचा कोणी अपमान केला तर तुम्ही ताबडतोब त्याला शिक्षा करणार, आणि आमच्या दैवताचा कोणी अपमान केला तर तुम्ही नुसतं चोर पोलीस चोर पोलीस खेळणार. हे जे काही ढोंग आहे ना, हे आता पूर्ण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मी परत सांगतोय की प्रचंड बहुमत मिळवलेलं हे अस्वस्थ सरकार आहे. यांना कळतच नाही यांची खुर्ची कोण कधी खेचेल, कोणाचे लागेबांधे कोणाशी आहेत, नागपूरमध्ये दंगल नेमकी कोणी घडवली, या सगळ्या गोष्टीचा काय छडा लागत नाहीये.
इतिहास काढला जातोय. संभाजी भिडे असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज सर्वधर्मीय नव्हते. संभाजी भिडे असं म्हणतात की सर्वधर्मीय अ, ते नव्हते.
त्यांनी कोणत्या बागेचा आंबा खाल्ला मला माहिती नाहीये, त्याच्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल बोलायचं नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.